दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी मुंबई Nashik महामार्गावर विल्होळी परिसरात एक गंभीर अपघात झाला. नाशिककडून मुंबईकडे जात असलेल्या बोलोरो गाडीचा चालक गाडीवर नियंत्रण गमावल्याने गाडी पलटी झाली. अपघातात गाडीचा चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ Nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघातातील वाहनाची नोंद आहे HR 98 S 4886. तर अपघाताचे ठिकाण आहे विल्होळी जवळ. या अपघातात जखमी झालेल्यांमध्ये माधव चंद्रपाल सिंग यादव, वय 18 वर्ष, राहणार आग्रा, यांना जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थानच्या अँब्युलन्सने तात्काळ रुग्णालयात दाखल केले. वाहन चालकाचे नाव निवृत्ती गुंडगोंदे, फाटा अम्बुसन्स. ही दुर्घटना महामार्गावरून जाताना वाहनांच्या सुरक्षेची आवश्यकता अधोरेखित करते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.